नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं MARATHI EXPRESS लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आपण CST वरती आहोत, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई या ठिकाणी आहोत. मराठा आरक्षण आंदोलक मनोज jarange Patil यांच्या आंदोलन लढ्याच्या संदर्भाने आपण काही अपडेट घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत होतो आणि हे करत असताना असं लक्षात आलं, कालपासून आपण या CST आणि आझाद मैदान या भागामध्ये आहोत. तर या भागामध्ये या सगळ्या गोष्टींचं निरीक्षण करत असताना असं लक्षात आलं की मराठा समाज ज्या पद्धतीनं या आझाद मैदान या परिसरात आलेला आहे आणि आझाद मैदान या परिसरात आल्यानंतर त्यांना ज्या ज्या गोष्टींचा सामना करावा लागतोय किंवा ज्या ज्या गोष्टी त्यांना सहन कराव्या लागतात त्या निश्चितच अतिशय मोठ्या आहेत. त्यात सगळ्यात गोष्ट म्हणजे की थोड्या वेळा पावसाचं काहीच वातावरण नव्हतं, पण आता तुम्ही बघू शकत असाल पाऊस सुरू झालेला आहे. सुरू झाला की वाढायला लागतात. तर पाऊस ज्यावेळेस सुरू झाला त्यावेळेस एकतर मराठवाड्यातनं आलेल्या, विदर्भातनं आलेल्या किंवा इतर सगळ्या ठिकाणाहून आलेल्या मंडळींकडे पावसापासून वाचण्याचं साहित्य नव्हतं, म्हणजे छत्र्या नव्हत्या किंवा रेनकोट ते घेऊन आलेले नव्हते. मुंबईकर हे पावसासाठी सज्ज असतात, ते आपल्या बॅगमध्ये एक छत्री अवश्य ठेवतात, पण महाराष्ट्रातून आलेल्या मराठा आंदोलकांनी छत्री आणलेल्या नव्हत्या. तर सगळ्यात पहिले त्यांची गैरसोय झाली ती पावसामुळे, कारण आझाद मैदानाच्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने बांधव हे येत होते. मनोज jarange Patil यांच्याशी चर्चा करत होते किंवा त्यांना फक्त झलक बघत होते आणि वापस जात होते. हे जात असताना काल दिवसभर पाऊस होता, जसा आता सुरू झालाय तसा काल दिवसभर पाऊस सुरू होता आणि या पावसामध्ये खाली प्रचंड पाणी साचलेलं होतं. पाणी साचलं असल्यामुळे निश्चितच मैदान आहे, माती आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चिखल हा झालेला होता. त्याचबरोबर आझाद मैदानाच्या समोर जे क्रिकेटचं ग्राउंड आहे त्या ग्राउंडवरती देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं आणि त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात हे बांधव आपली निदर्शनं करत होती, म्हणजे पाण्यामध्ये ती निदर्शनं त्यांची सुरू होती. हे झाल्यानंतर संध्याकाळी जेव्हा जेवणाची वेळ आली तेव्हा बहुतांश मराठा मंडळींकडे जेवण हे त्यांनी त्यांच्या सोबत घेऊन आलेले होते, परंतु ते जेवणाचं साहित्य हे त्यांच्या त्या ट्रक्समध्ये किंवा ते ज्या वाहनाने ते आलेले आहेत अशा ठिकाणी ते सगळं साहित्य ठेवलेलं होतं आणि ते साहित्य त्यांचं CST पासनं साधारणतः 10 किलोमीटर, 15 किलोमीटर, 20 किलोमीटर अशा ज्या काही पार्किंग देण्यात आलेल्या आहेत त्या ठिकाणी त्यांची वाहनं होती आणि लोकलनी ही मंडळी प्रवास करत होती.
तर ती सगळी साहित्य त्यांची त्यांच्या गाड्यांमध्ये होती आणि त्यामुळे त्यांना इकडे लवकर जेवणाचं साहित्य उपलब्ध झालं नाही. जोपर्यंत ही मंडळी त्यांच्या गाडीच्या ठिकाणी जात नाही तोपर्यंत त्यांना जेवणाचं साहित्य मिळू शकलेलं नव्हतं. जसं ही मंडळी त्यांच्या गाडीच्या ठिकाणी गेली, मग त्या ठिकाणी त्यांनी जेवण बनवलं आणि ते जेवण त्यांनी केलं. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न इथं असा उपस्थित झालेला की काल रात्री आणि आज पहाटे पहाटेपर्यंत या भागातले स्टॉल्स, या भागातले वडापावचे दुकानं, या भागातले पावभाजीचे दुकानं, या भागातले खाद्यान्नाचे दुकानं हे पूर्णतः बंद होते. ते नंतर थोड्या वेळाने आज दुपारपासनं सुरू झालं. मात्र दिवसभर ही सगळी दुकानं या ठिकाणी बंद होती. मोठी गैरसोय या मंडळींची या ठिकाणी बघायला मिळाली. त्यांना जेवणाचं साहित्य हे त्यांच्या वेळेनुसार मिळालं नाही. दुसरी गोष्ट, त्यांच्या गाड्या ज्या मी आधी सांगितलं त्या इतर ठिकाणी पार्क करून ठेवलेल्या होत्या, त्यामुळे ते साहित्य त्यांना उपलब्ध पटकन झालं नाही, तिथपर्यंत त्यांना जावं लागलं. त्यातल्या त्यात रात्रीची कशी बशी सोय त्यांनी केली, झोपण्यासाठी निवारा नव्हता. मग त्यांच्या ज्या गाड्या त्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या होत्या त्या गाड्यांकडनं ते गेले आणि त्या गाड्यामध्ये त्यांनी निवाऱ्याची व्यवस्था केली, झोपण्याची व्यवस्था केली. पण सकाळी ज्या वेळेस प्रातविधीसाठी खूप सारे प्रॉब्लेम्स त्यांना सहन करावे लागले. ते प्रॉब्लेम्स कसे होते, तर जी काही शौचालय होती, सार्वजनिक शौचालय, ती सार्वजनिक शौचालय या ठिकाणी बंद होती, त्यांना कुलूप लावण्यात आलेली होती आणि ती बंद असलेली शौचालय आणि त्यामुळे होणारी गैरसोय ही मोठ्या प्रमाणात या बांधवांच्या नशिबी आलेली होती. सकाळी हा सिटीतला भाग आहे, शहरातला भाग आहे, उघड्यावर जाण्याची सवय त्या मंडळींना आहे, पण इकडे तशी जागाच उपलब्ध नाहीये, उघड्यावरती इथे जाऊ शकले नाही, त्यामुळे मोठी गैरसोय या ठिकाणी या मंडळींना सहन करावी लागली. शौचालयाची दारं ही बंद करण्यात आलेली होती, त्यांना कुलूपं लावण्यात आलेली होती आणि त्यामुळे त्यांची मोठी गैरसोय आज पहाटे बघायला मिळाली. आम्ही काही कव्हरेज करण्याचा प्रयत्न देखील केला. काही ठिकाणी ही मंडळी अक्षरशः रस्त्यांवरती आंघोळी करत होती, आम्ही ते देखील दृश्य तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहेत. त्यानंतर या मंडळींकडे जी साहित्य उपलब्ध होती त्या साहित्यांचा त्यांनी जो काही उपयोग केला तो फार क्वचितच झाला असं बघायला मिळालं, कारण त्यांच्या गाड्या ह्या वेगळ्या ठिकाणी पार्क होत्या. काल संध्याकाळच्या अपडेटनुसार मनोज jarange Patil यांनी सांगितलेल्या अपडेटनुसार त्यांच्या गाड्या या आता CSTच्या आजूबाजूला पार्क करण्यात आल्या आहेत. बऱ्याचशा मंडळींच्या गाड्या या ठिकाणी पार्क आहेत. तर असा हा सगळा प्रवास आहे मंडळी, या अशा पद्धतीने त्यांची सगळी हेळसांड आज बघायला मिळालेली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा MARATHI EXPRESS. धन्यवाद.